तुळजापूर तालुक्यातील अणदूर, खानापूर, शिरगापूर, खुदावाडी, केशेगाव आदीसह परिसरातील गावात मागील 3 दिवसापासून पडणाऱ्या पावसाने सोयाबीन शेतीला आले तलावाचे स्वरूप. परतीच्या पावसामुळे काही खुशी काही गम म्हणण्याची वेळ शेतकऱ्यावर आली आहे. कारण परतीच्या पावसामुळे तलाव, नदी, नाले तुडुंब भरून वाहत आहेत, तर सोयाबीन मध्ये पाणी साचल्याने पिकाचे मोठे नुकसान होत आहे. पिकामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचून राहिल्याने कोंब फुटत आहेत. सोयाबीन पीक काढणीच्या अंतिम टप्प्यात असताना या पावसामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसत आहे. माननीय जिल्हा कृषी अधिकारी यांनी पीक विमा कंपनीकडे तक्रार दाखल करण्याचे आवाहन केले आहे. धन्यवाद.
धाराशिव जिल्ह्यामध्ये सध्या मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस सुरू आहे. 2 सप्टेंबरला आपल्याकडे अतिवृष्टी झाली. जवळजवळ 15 ते 16 मंडळामध्ये आपल्याकडे अतिवृष्टी झालेली आहे आणि सोयाबीन पिकामध्ये आता सध्या पाणी साठल्यामुळं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शेतकरी बांधव सध्या पीक विमा कंपनीला पूर्वसूचना देत आहेत. त्याच्यामध्ये शेतकरी बांधवांनी पाणी पिकामध्ये साठल्याने हेवी रेनफॉल असेल किंवा इनंडेशन हे पर्याय निवडून पूर्वसूचना देणं अपेक्षित आहे. या पूर्वसूचना सध्या मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, म्हणजे 3,61,000 शेतकऱ्यांनी या पूर्वसूचना दिलेल्या आहेत. नियम असा आहे की ज्या अधिसूचित मंडळामध्ये एकूण क्षेत्र जे आहे त्याच्या क्षेत्राच्या 25%पेक्षा जास्त पूर्वसूचना आल्या तर त्याच्यात एक नमुना सर्वेक्षण नावाचा प्रकार आहे. जर हे पूर्वसूचना 25%च्या आत असतील तर प्रत्येक शेतकऱ्याचा पंचनामा होईल. त्याच पूर्वसूचना जर 25 ते 50% असतील तर 25%पर्यंत आपल्याला त्याच्यामध्ये पंचनामे होतील आणि त्या पूर्वसूचना जर 25 ते 50% असतील तर 25%पर्यंत आपल्याला त्याच्यामध्ये पंचनामे होतील आणि त्या पूर्वसूचना 50%च्या पुढे गेल्या तर त्यामध्ये 30% नमुना सर्वेक्षणचे पंचनामे होतील. सध्या धाराशिव जिल्ह्यामध्ये पंचनामे सुरू आहेत आणि बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये शंका आहे की आपल्याकडे पंचनाम्याला लोक आलेले नाहीत पूर्वसूचना देऊनसुद्धा. अशा शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये, कारण त्या शेतकऱ्याचे जरी पंचनामे झाले नाहीत तरी 25% नमुना सर्वेक्षणच्या आधारे पंचनामे होणार आहेत आणि त्या 25%च्या आधारे सरासरी काढून सर्व शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळणार आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी पूर्वसूचना दिली आहे त्या शेतकऱ्यांना ह्याचा लाभ मिळणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी कोणताही गैरसमज न करता ज्या शेतकऱ्यांची 25%मध्ये निवड झालेली आहे अशा शेतकऱ्याचे पंचनामे सध्या चालू आहेत आणि त्या पंचनाम्याच्या आधारे सर्व शेतकऱ्यांना ज्यांनी तक्रार केलेली आहे त्या सर्व शेतकऱ्यांना विमा कंपनीकडून जी नुकसान भरपाई आहे त्या प्रमाणात ती नुकसान भरपाई मिळणार आहे. याचे सर्व